नुकत्याच पार पडलेल्या विधानसभा निवडणुकीत कल्याण ग्रामीण विधानसभा शिवसेनेचे नवनिर्वाचित आमदार श्रीयुत राजेशजी गोवर्धन मोरे साहेब यांनी ठाणे जिल्हा दिवा शहरामध्ये सामान्य कार्यकर्त्यांची भेट घेऊन त्यांच्यात उत्साह वाढवला. शुक्रवार दिनांक एकोणतीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी ठाणे जिल्हा दिवा पूर्व समर्थनगर येथील मोरेश्वर गणपती मंदिरात नवनिर्वाचित आमदार श्रीयुत राजेशजी मोरे साहेब यांनी केली गणेशाची महाआरती. या प्रसंगी माननीय नगरसेविका सौ दीपालीताई भगत, शिवसेना दिवा पूर्व विभाग प्रमुख उमेश अशोक भगत यांनी महाआरतीचे आयोजन केले होते. त्यावेळेस शिवसेना दिवा शहर प्रमुख माननीय रमाकांत मडवी साहेब, माजी नगरसेवक श्री दीपक जाधव, शिवसेना युवती अधिकारी कुमारी साक्षीताई मडवी यांनीही प्रामुख्याने आपला सहभाग नोंदवला. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी दीपालीताई भगत आणि उमेश भगत यांच्या शाखेचे शिलेदार सूर्यकांत कदम, शिवसेना दिवा पूर्व उपविभाग प्रमुख आणि विविध वार्डातील शाखा प्रमुख भरत शिंत्रे, संतोष पेंढारी, सतीश निकम, अनिल मोरे, उपशाखा प्रमुख नरेंद्र पाटील, प्रदीप जयस्वाल, महिला शाखा संघटिका विशाखाताई इंदुलकर तसेच अनेक कार्यकर्त्यांनी परिश्रम घेतले.